नमस्कार, पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नवीन वर्ष जाणार आनंदात, एरियरबद्दल मोठी बातमी. महिना अखेरीस आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता, तर कॅबिनेट बैठकीत सकारात्मक चर्चा. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांना आता नवीन वर्षात एक आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांचा रोखलेला डीए एरियर संदर्भात सध्या अनेक चर्चा सुरू आहेत. मीडिया रिपोर्टनुसार सरकार आता कर्मचाऱ्यांना एरियर देणार नाही, कारण बजेटमध्ये वित्तमंत्री यांनी यावर काहीही बोलण्यास नकार दिला होता. मात्र सूत्रांचा दावा आहे की 18 महिन्यांच्या डीए एरियर्स देण्यासंबंधी सरकार पुन्हा गंभीरपणे विचार करत आहे. तसेच या महिन्याच्या अखेरीस कर्मचारी वर्गांच्या खात्यात डीए एरियर जमा केला जाईल. सरकार हे नववर्षाच्या गिफ्टसारखेच कर्मचाऱ्यांना देण्याचा विचार करत आहे. कोविडमुळे जानेवारी, जुलै आणि 2021च्या जानेवारी महिन्यात डीए थांबविण्याचा निर्णय घेतला गेला होता. आता आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे एरियरबाबत नवीन अपडेट समोर आली आहे. सूत्रांचा असा दावा देखील आहे की डिसेंबर महिन्यात 18 महिन्यांचा डीए आणि डीआर जाहीर केला जाऊ शकतो, कारण कॅबिनेट बैठकीत या विषयावर सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि केंद्रीय मंत्र्यांनी या प्रस्तावावर सहमतीसुद्धा दर्शवलेली आहे.